जय हरी माऊली. तर वारी म्हणजे काय माहिती आहे का? ही फक्त चालणाऱ्यांची यात्रा नाही, तर वारी म्हणजे श्रद्धेचा, भक्तीचा आणि एकत्र चालणाऱ्या भावनांचा मोठा महाप्रवास. सालं बदलली, युगं गेली, पण वारी ही तितक्याच भक्तिभावानं चालते. ज्ञानेश्वर माऊली आळंदीहून, तुकाराम महाराज देहूहून आणि त्यांच्या पाठीमागे हजारो पावलं चालणारी भक्त. सातशे वर्षांची ही जुनी परंपरा आजही तितकीच निष्ठावान. विठोबाच्या दर्शनासाठी लोक शेकडो किलोमीटर चालतात, ऊन, वारा, पाऊस झेलून, पण चेहऱ्यावर समाधान आणि ओठांवर फक्त विठोबा रखुमाई. आणि गंमत म्हणजे काय, तर इथं कुणी कोण, कुठल्या जातीचा, कसा दिसतो, किती वयाचा, काहीच फरक पडत नाही. सगळी लेकरं पांडुरंगाचीच, सगळे एकसारखेच आणि एकच नाद, ज्ञानोबा माऊली तुकाराम. वारी शिकवते प्रेम करा, एकत्र चालायला शिका आणि मनात विठ्ठल ठेवा. कारण शेवटी वारी ही पंढरीची नसून ती आपल्या अंत:करणाची असते. जय हरी माऊली.